सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
महायुती शासनाने महिलांसाठी माझी ladaki bahin योजना आणली असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहेत. महिलांना या योजनेचे अर्ज भरताना कोणत्याही अडचणी येणार नाही व त्यांना त्रास होणार नाही याची काळजी आमदार आशुतोष काळे घेत असून त्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहरासह मतदारसंघात महिलांसाठी सहाय्यता केंद्र सुरू करण्यात आलंय. सदर सहाय्यता केंद्राच्या माध्यमातून महिलांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवल्या जात आहेत. शहरासह तालुक्यातील महिला सदर सहाय्यता केंद्रात मोठ्या प्रमाणात गर्दी करत असून त्यांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवून घेत आहेत. सदर उपक्रमाबाबत महिलांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानत कौतुक केलं आहे. दरम्यान महिलांना येणाऱ्या अडीअडचणी जाणून घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले, युवक जिल्हा अध्यक्ष कृष्णा आढाव यांच्यासह आजी माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते यांनी तहसील कार्यालयात जात अप्पर तहसीलदार विकास गमरे, नायब तहसीलदार कुलथे यांची भेट घेत महिलांना येणाऱ्या समस्यांचा पाढा त्यांच्यासमोर वाचला आहे. तसेच यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी माता भगिनींना या योजनेचे अर्ज भरताना कोणत्याही अडचणी येणार नाही व त्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी अशा सूचना तहसीलदार संदीप कुमार भोसले यांच्यासह सर्व महसूल अधिकारी कर्मचारी यांना मोबाईल फोनद्वारे दिल्या आहेत. तसेच कोपरगाव शहरासह मतदारसंघात सुरू करण्यात आलेल्या सहाय्यता केंद्राचा महिला भगिनींनी लाभ घेण्याचं आवाहन आमदार आशुतोष काळे तसेच त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
शासनाने पहिले त तलाठ्यांचा मिळायचा, नगरसेवकांचा चालायचा, नगर नगराध्यक्षाचा चालायचा. पण आत्ताची परिस्थिती अशी की तिघांचे दाखले बंद आहेत. मग आपल्या जे काही लोकांना अडचणी येत आहेत त्यांनी कोणाचा दाखला वापरला पाहिजे? रहिवास दाखला. नाही नाही डोमेसाईलला पण हे आहे ना साहेब,
डोमासिलला रहिवासी दाखला पहिले काढावा लागेल ना, मग डोमासिलकडे येईल ना प्रकरण. असं आहे.
तो भेटतच नाही आम्हाला.
आणि माजी नगरसेवकाचं काही चालतच नाही तिथे.
नाही नाही आता नगराध्यक्ष नाही, प्रशासन आहे तिथं.
आता प्रशासन असल्यामुळे
नगराध्यक्ष नाहीये आणि तुमच्या तलाठी कार्यालयातून पण मिळत नाही.
आणि तिथं
मग कोणीच जर देत नसेल तर या लोकांनी जायचं कोणाकडे?
तलाठी कार्यालयात पहिले द्यायचे ना.
आता तलाठी देत नाही.
नाही ना, नाही ना साहेब.
आणि इतकी गर्दी पडलेली तिथं.
हा,
ह्या इथं आता
मी तलाठी आप्पांना फोन केला, ते म्हणले माझ्या पुढे एवढी पाचशे सहाशे.
हो, त्यांना प्रेशर
साहेब, आता आमदार आमदार साहेबांनी आता कक्ष चालू केला, आम्ही तिथं गेलो होतो, त्याच्यामुळं आम्हाला कळालं की काय अडचण आलेली.
आपण बघूया काय काय दुसरं चालू शकतो त्याला.
आता लोक शेवटी आमदारांचा कक्ष आमदारांचा कक्ष चालू झाला. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महायुती सरकारच्या माध्यमातून बहीण लाडकी ही जी योजना अंमलात आलेली आहे त्यासाठी ज्या अडचणी येत आहेत त्याच्यासाठी माननीय आमदार यांच्या संकल्पनेतून आज कोपरगाव तलाठी कार्यालय इथे सहायता कक्ष चालू करत आहोत. खरं तर हा असा ऐतिहासिक न भूतो न भविष्य असा निर्णय महायुती सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब तसेच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांनी जो निर्णय घेतलेला आहे याचा जास्तीत जास्त लाभ हा आपल्या महाराष्ट्रातील महिलांना मिळाला पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी हा सहायता कक्ष माननीय आमदार साहेब यांनी आज इथे चालू केलेला आहे. तर मी आपल्या माध्यमातून या कोपरगावातील सबंध आणि तालुक्यातील सबंध महिला भगिनींना विनंती करतो की आपण येणाऱ्या अडचणींसाठी लवकरात लवकर या कक्षाशी संपर्क साधून प्रत्येकाने आपले आपले कागदपत्र लवकरात लवकर शासन दरबारी सादर करून या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती वजा आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहायता कक्षामध्ये सर्व महिला असतील, या रोजंदारी बुडून या ठिकाणी आलेल्या असतील असता आहेत, त्यामुळं त्या सर्वांना या ठिकाणी येऊन ताबडतोब त्यांचं काम होण्याच्या होण्या व्हावे यासाठी आमदार साहेबांनी हे सहायता कक्ष काढला आहे.
फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.